नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की कोमलने मस्तपैकी इकडं बाहेर चुलीवरती काय चालू केलंय बघितलं का? काय चालू केलंय ग?
लागतंय की.
अगं लागतंय ना, मी सहज असं केलेला का?
पण लागतंय ना.
मस्तपैकी सनसनीत तुम्हाला सांगतो, हा का कारलं कसं आहे कारलं, आणि ती पण कारलं खायचं.
काय टाकून द्यायचंय वय मग, खायासाठीच केलंय ना.
खायासाठीच केलंय अगं, पण आता खायासाठीच मग काय टाकून द्यायला केलंय काय?
मग तुम्ही म्हणताय कारलं खायचं.
हा? मग कशासाठी केलंय? खायचंच म्हणून सांगतोय की.
हं, खायासाठीच केलंय.
हा? माणसाला आडव्यात घालत जाऊ नका आता, तुला सांगतोय मी, नाही तर परत म्हणशील की ही झालं आणि ती झालं. हा आता सांगतोय. आणि बाहेर मित्रांनो असं चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे एकच नंबर तुम्हाला सांगतो लागतो खायला सनसनीत. आणि ह्यातमध्ये तर मटण मासं जर असलं ना मग तर तुम्हाला सांगतो अजून एक नंबरच. आणि ह्या काय इथं कसं काय आलं बघितलं का रामफळाचं झाड? रामफळ कसे
रामफळ.
रामफळ रामफळ रामफळ. आणि इथं पेरू. आणि आपल्या कोंबड्या बघितल्या का? हा बघा, अगं कोंबड्या हे असं सांड लवल कुठं काय झालं, भाकरी शिळ्या राहिल्या, इकडं शेरडा आहे ती, इकडं कोंबड्या आहे त्या, कुठं काय पडून घाण पडून देणार नाही त्या. फक्त फरशी मात्र फरशी ही तुम्हाला सांगतो खराब करतात, ते सगळं मला झाडायला लागतं. ही काय एक ताप आहे का?
अयो. झाडता?
मग
हा, झाड.
आणि हा का मित्रांनो कोमलसाठी नवीन खास मोबाईल बघितला कसा युवोचा हा का.
पाणी तेवढं इथं माझ्यापाशी स्वतः घेतलं आणि वरनं माझ्यापाशी देत आहे अजून.
बरं, इकडे काम आहे तुझ्याकडे.
नग मला काम.
काम आहे अगं, इकडे ये तर ऐकतच नाही बघ तू. मग असं मग मुस्काड फोडा वाटतं का नाही? काय झालं?
अभ्यास घ्यायचा आहे.
हा का या पोरीने दप्तर कसं अडकवलंय बघितलं का? हा का काहीतरीच गडे छको तर करते गडे. आणि दादासाहेब बघितलं का? दादासाहेब बसले ते कसं निवांत मस्तपैकी. आणि आणि ह्या बघा ही आपलं कोरडू आणि ही एक पाटरू. त्यांना मस्तपैकी आता खायला टाकलेलं, लय चांगलं साचलं होतं म्हणून पेटवून टाकलं या. आणि इकडे का कोमल इकडे. आणि विषय म्हणजे कारलं म्हणजे तुम्हाला सांगतो कारली कुठल्या कालवण केलं कारल्याचं माहिती आहे का? हा बघा, हा बघा, ह्या कारल्यांचं कालवण केलेलं आहे. इथं झाड आहे असं कारल्याचं, त्याचं कालवण केलेलं आहे कोमलने. पण मला म्हणती एकात आणले ती का ग? खोटं खोटं बोलायला एक नंबर शिकली ग. हा होय, खोटं का बोलत असशील तुम्हाला?
तुम्हाला माहिती ना मला आणलंय मला.
खोटं का बोलत असशील? मला ढकलायला काय एवढी ताकद आहे का तुझ्यात? हा मला ढकलाय निघाली या. होय हा
घेवड्याला फुलं लागले.
कुठे ते?
ते काय ते दिसतं आतमध्ये.
हा बघ घेवडा बी आलाय अजून. हा का तुम्हाला घेवडा दाव का?
दा.
सटकायचं बघ नको, सटकायचं बघ नको.
अयो ओ का हातात सुई आहे
एवढा लय अडचणीत आहे मित्रांनो, नाही जावत आता, राहून द्या गडे.
नाही जा
आणि हा बघा पपईला पपया किती लागल्यात बघितल्या का?
पपई
पपई हा का, हा का दोन झाड आहे ती पपईची. गच भरलं नुसतं तुम्हाला सांगतो, हा का वरपर्यंत नुसतं वरपर्यंत गच भरली पपई.
तुला गपके
काय कोमलला लय झाडाचा नाद, काय सांगायचंय तुम्हाला, लय नाद झाडांचा.
लावलं तर खायला भेटतंय ना, नाही लावल्यावर काय खायला भेटत?
नाही लावल्यावर कुठलं भेटतंय खायला. आव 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 हा का पिलू, पिलूने ना रात्री नाक घेतलं चिचून बघितलं हा का, नाकावरच पडला, नाकावरच पडला. ए टोकार नको, हात लावू नको त्याला, दुखत असतं ते, रक्त निघत असतं. आणि तरी तुम्हाला सांगतो अजून हा का इकडे दोन पपया आल्या त्या, बघितल्या का? हा का, हा का इकडे दोन पपया आहेत त्या. हा का इथं कढीपत्ता घरचाच, ह्या बघा मिरच्या घरच्याच. हा बघा आता हे आंब्याचा आंबा कावा खाया भेटतात काय सांगता येत नाही. ह्या बघा आंबा इथं आहे, बघितला का? वांग्याचं झाड पण आहे. लयला का तू कोमल चमत्कारला का कलाबाज लयला का तू आईला सगळा, मला माहित नव्हतं एवढे कलाबाज आजी.
काय कसलं वाढतंय तुम्हाला म्हणताय मला येतंय.
चिमट घेऊ नको. दादाचं काय चाललंय ते आपण बघणार आहे आता. बरं आहे का?
बरं बरं आहे.
आव कुणाला बोलवायचं आता
कशाला?
तुमची गाठ घ्यायला?
समजायला ते.
हा कुणाला तरी बोलवायचं का?
कोणाला बोलवायचं?
तुम्हाला कुणाला बघू वाटतंय?
नाही, आता नाही.
हा
आता नाही.
तुम्हाला कुणाला बघू वाटतंय सांगा मला, म्हणजे युट्यूब दरम्यान तुम्हाला सांगतो त्यांना आपण बोलवून घेऊ.
कोणाची गाडी आहे? समधी येऊन गेले.
सगळी येऊन गेली, कटळून गेली, दमून गेली. त्याच्यामुळे दादा म्हणतात आता कुणालाच नको बोलवायला, त्यांची ती सदा सुखी परपंचात खाऊन पिऊन सुखी राहावा, आम्हाला पण सुखी समाधानी राहून द्या. आणि आमचं काही पाठीमागं चितू नका, हाय का नाही कोमल?
काय वळ दादा ह्या चिमट घेताय?
तू शानपण लय करत जाऊ नको आता, सांगतोय तुला.
जर आलाय मला तिथं तिथं वाढताय दुखतंय की मग.
कुठं वडलंय तवा नुसतं हात लावला म्हणून काय झालं? हात सांगत मग तसला हे करू नको, हात फीत लावू नको म्हणून. सध्या जा तिकडे, हो तिकडे. लागली शानपणा करायला. हा
माणसाला सर्दी झाली, जर आलाय दुखतंय.
काय जर आला आणि काय आलाय सांगा लागली का? हा हाणीन मी निबार.
दादा बघतात तिकडून.
कोण
दादा बघतात कोण?
दादा? मग दादाने काय डोळं झाकून बसाव का? दादा बघत्यात, दादा बघतच असतात. मग दिसतंय तर माणूस बघतच असतंय.
चांगली रुक्मिणी सारखी उभा राहिली. हात खाली घे. दिदे, काय नियोजन, काय शिकली?
काय शिकली?
काढते तोंडातनं. काय शिकवलं आज शाळेत?
काय नाही शिकवलं. विरुद्धार्थी शब्द पाठ केलं.
हा.
पाठ करायला लावलेलं आणि हे अनेक वचन एक वचन ती शिकवलं.
त्यांचं सर आलं नव्हतं.
हा, आव.
आणि मंथनचं सोडवायला लावलं.
हाय हाय हाय. होय. तर असं ना मित्रांनो, आता कोमल पळच काढते, मला काय कळानाच आहे कोमलचं. बघितलं का? हा बघा. का ग कोमल लपून बसली, लपून बसली या का? लपून बसली होती, लपून बसली, लपून बसली होती.
लपून बसती होय.
तुला वाटलं गावणारच नाही.
पण माझ्या मागं काय काम आहे तुमचं? घ्या हे सामान बाहेर.
तुझ्या माग काय काम आहे मग? काय कोणाच्या माग फिराव मी?
घ्या सामान हे बाहेर.
हा, सामान घे बाहेर आणि ही करा ती करा, कर तुझी तू. तुला काय सांगते? हा, गबस पिल्या तू. तर मित्रांनो असून द्या, विषय काय माहिती आहे का, आता चाललाय कोमलचा स्वयंपाकाचं नियोजन, चालून द्या. आणि दादा मस्तपैकी तुम्हाला सांगतो चक्कर हाणून गावात नाही येऊन तुम्हाला सांगतो शटर फिटर घालून मस्तपैकी बसले ते. आणि चकुलीचा चालला इथं अभ्यास.
सुने कशी नाही आलो?
आ
सुने.
काय काय काय?
सुनीता.
हा.
हो ये.
कशी ना म्हणून.
येईन येईन आता, येईन येईन आता,
बाय बघा.
येईन आता. दादासाठी ह्या काही इथं खांबावरती एक ग्रामपंचायतचा बल आहे आणि एक आपाने बल लावलाय खास. आपाने एक बल लावलाय दादासाठी, खास दादासाठी लावलाय बल खांबावरती. दोन बल झाल्यात, एक दिवाळीला ग्रामपंचायतचा बल बसवलेला आहे आणि एक आहे ती आपाने बसवलाय खांबावर. कारण की रातचं दादाला चालता हे दिसत नाही काय नाही, त्याच्यामुळं आपा म्हणलं दादासाठी बल लावतो. तर असून द्या मित्रांनो, चला आपल्याला तुमचा सपोर्टची गरज आहे. तुमचा जेवढा सपोर्ट असेल तेवढा भारीच आहे. आणि काय चुकलं असेल तर माफ करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ह्या काही कोंबड्या कशा खात्यात बघितल्या इथं हा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय कर कोमल.
आणि तिकडे मांजरी दाखवा. Bye bye.
Bye bye म्हणते तुला.
Bye bye. आणि तिकडे मांजरी दाखवा.
हा मांजर टाका इथं मांजर. आता व्हिडिओला एंड झाला आपल्या.